तमाम शेळी पालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, विशेषतः तुम्हाला काल एका रोगाविषयी माहिती सांगितली. पावसाळ्यामध्ये विशेष काही एक दोन चार रोग बंधूंनो सलग कुठल्याही शेळी ह्याच्यामध्ये असू द्या, तुमचं मुक्त संचार असू द्या, तुमचं अर्धबंदिस्त असू द्या किंवा बंदिस्त असू द्या, त्या शेळी पालनामध्ये हा रोग प्रामुख्यानं शंभर टक्के शिरकाव करतो. पण घाबरायचं अजिबात कारण नाही बंधूंनो, कुठलंही शेळी पालन असू द्या. मग ह्याचे कारण काय, हा रोग कशामुळे शिरकाव करतो, हा रोग कोणता? बंधूंनो हा विशेष रोग सांगतो. काल एका रोगाविषयी माहिती सांगितली, निमोनिया, त्याचे लक्षणं सांगितले, कशामुळे येतो सांगितलं, सगळ्यांनी त्याची उपाययोजना काय करायची हे पण सांगितलं. आज त्याच्यानंतरचा दुसरा रोग कुठला, शेळ्याला लागणारी हागवण. कुणी संडास म्हणत असेल, कुणी आम्ही ह्या ठिकाणी आम्ही आमच्याकडे ह्या ह्याला हागवण म्हणतात. एकदम पातळ शेळी पाण्यासारखं लॅट्रिन करते, लेंडीचा अजिबात पत्ताच नाहीये. मग हे का होतंय, कशामुळे होतंय, ह्याची थोडी उपाययोजना सांगतो बंधूंनो. ह्याच्यावरचा इलाज तर तुम्हाला ह्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, पण पावसाळ्यामध्ये विशेष काळजी कुठली घ्यायची जेणेकरून आपल्या शेळीला हा रोग होणारच नाहीये. प्रत्येक असणाऱ्या शेळी पालकाला हा रोग भेडसावतोय आणि ज्याला माहित नाही का नाही ते इतकं भांबावून जातंय, त्याला वाटतंय आता नेमकं मी काय करू. बंधूंनो हे कशामुळे होतंय सांगतो. पहिलं कारण सांगतो, पहिलं कारण सांगतो, हे दूषित पाण्यामुळे होतंय. समजा तुम्ही नदी नाल्याचं पाणी जर दूषित जर आणलं ते जर शेळीला पाजलं ना, शंभर टक्के हा रोग उद्भवतोय. कारण ते पाणी इतर ठिकाणची गहाण वाहून आलेलं पाणी असते आणि त्या पाण्यामुळं त्याच्यातले जे विषाणू आहेत ते शेळीच्या पोटात जातात आणि त्याच्यामुळं हा रोग होतोय. पाणी शेळी पेली रे पेली, त्याच दिवशी त्या शेळीला तो रोग डायरिया नावाचा तयार होतो आणि शेळी लेंडी न टाकता एकदम पातळ पाण्यासारखं हागवंता संडास करायला सुरुवात करते. हे पहिलं कारण झालं. दुसरं कारण बंधूंनो, बरेच माझे शेळी पालक काय करतात, सरासरी फिरणारे जे फिरस्ती मुक्त संचार असतात का नाही, आता पाऊस पडून माझ्या हिशोबानं एक पन महिना तीन आठवडे ते महिना झाले, निब्बर किंवा एकदम असा चारा कुठंच तयार झालेला नाही, परिपक्व चारा नाही, सगळा कोवळा चारा तयार आहे. मग तो जर कोवळा चारा जास्त प्रमाणामध्ये जर शेळीनं खाल्ला ना आणि त्या शेळी पालकाला सुका चारा टाकण्याची कुठली सोय नसेल, त्याच्याकडं बुसकट नसेल, हरभरा भुसा नसेल, तूर भुसा नसेल किंवा कडबा नसेल, आणि त्या शेळीला शंभर टक्के सगळं जे खाद्य आहे ते सगळं हे असणारं उगवल्याला जो हिरवा चारा आहे का नाही लुसलुसीत, तो जर चारा खाण्यात आला, शंभर आणि शंभर टक्के सांगतो त्या शेळीला संडास लागल्याशिवाय राहत नाहीये.
पण माझे काही बंधूचे अर्ध बंदिस्त आहेत, बंदिस्त आहेत, ह्यांना पण लागते. बंधूनो विशेषतः माझ्या काही बंधूकडे बंधूनो घास अस घास असणारा चारा आहे बघा, घास, त्याला हत्ती घास म्हणतात, काही गजराज घास म्हणतात, काही हत्ती घास म्हणतात, वेगवेगळे नाव असतील किंवा नेपियर असेल, काय वेगवेगळे. हे जर तुम्ही कवळं टाकलं त्याला एकदम अशी पालवी फुटलेली असती बघा, पाऊस पडल्यानंतर एकदम असं बारीक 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 एकदम कोवळे पानं तयार होतात. आणि ते जर कोवळे पानं त्या शेळीला जर तुम्ही जर कापले आणि ते जर टाकले ना, आणि विशेष करून हे जर तुम्ही सकाळी सकाळी टाकलं उपाशी पोटी, उपाशी पोटी जर टाकलं तर बंधूंनो त्याच्यामध्ये ऐंशी टक्के पाणी असते. एक दहा वीस टक्के मी म्हणतो माझ्या हिशोबाने त्याच्यामध्ये चारा चाऱ्याचं प्रमाण असेल. हे ना काय होतंय, शेळीच्या पचन संस्थेमध्ये एकदम बिघाड होतंय आणि शेळीला ते अजिबात पचत सुद्धा नाहीये. आणि ते जसं खाल्लंय ना तसंच महागारी येतंय. हे बंधूंनो हे दुसरं कारण आहे. मग ह्याला तुम्ही काय करावं लागेल, ह्याला सरासरी बंधूंनो अजिबात जास्त भ्यायचं कारण नाही, पण हे जर जास्त प्रमाणात झालं ना तर ह्याला उपाययोजना केल्याशिवाय पुन्हा हे राहत नाहीये. तर ह्याला उपाययोजना काय करायची बंधूंनो, विशेषतः शेळीला पाणी पाजत असताना विशेषतः चांगलं पाणी पाजा, स्वच्छ पाणी पाजा. आणि जर त्या तुम्हाला स्वच्छ जर नसेल, समजा नाल्याचं पाणी असेल, त्या नाल्याच्या पाण्यामध्ये बंधूंनो थोडा चुना टाका. आपला चुना असतो का नाही पानाचा, मग एक चुन थोडा चुना एक समजा एक एक चिंचूक एवढा टाका किंवा एक पाच ग्रॅम दहा ग्रॅमच्या तुमच्या तुमच्या शेळीच्या प्रमाणे एक चुना बी टाकला ना, ते चुन्यामुळं पाणी बंधून जवळजवळ पन्नास टक्के निर्जंतुकीकरण होते त्या पाण्याचं, आणि ते पाणी त्या शेळीला पाजा. दुसरी गोष्ट, समजा तुम्ही तुमचं जे असणार हे हत्ती घास असेल, तुमचं नेपियर असेल, तुमचा गजराज घास असेल, हे जर शेळीला टाकत असाल तर कापल्या कापल्या त्याच वेळेस टाकू नका, अजिबातच टाकू नका. समजा तुमच्याकडे दुसरा उपलब्ध चारा नाही, तुम्हाला तेच टाकावं लागतंय. काय करा, सकाळी कापल्याला घास दुपारून टाका, पुन्हा दुपारून कापून ठेवा, तो घास दुसऱ्या दिवशी सकाळी टाका, जेणेकरून एक सहा ते सात तास तो घास सुकला जाईल, त्याच्यातलं पाण्याचं प्रमाण निघून जाईल. आणि थोडं सुकलेला थोडं सुकला शंभर टक्के टाका बंधूंनो, त्याच्यामुळं तुमच्या शेळ्याला अजिबात हे संडास हा प्रकार लागणार नाही. दुसरी उपाययोजना सांगतो, तुमच्या खुराकामध्ये असेल काही असेल थोडा सोडा टाका, आठवड्यातून एक दोन दिवस सोडा टाका. बाकी तुम्हाला जास्त करायची माझ्या अंदाजानं काहीच गरज नाहीये. आणि हे जर टाळायचंच असेल, टाळायचंय समजा एक बेबाक टाळायचंय, तुमच्या शेळीला तुमच्या शेडमध्ये हा रोग येऊच द्यायचा नाही, ज्या माझ्या बंधूचा बंदिस्त आहे किंवा अर्धबंदिस्त आहे, ज्याचं अर्धबंदिस्त असेल त्यानं ह्या दोन महिन्यामध्ये शेळ्या बाहेर काढायच्याच नाही. त्या शेळ्यांना जे काय असेल ते आपल्या शेडवर टाकायचं.
आणि शक्यतो सत्तर ते ऐंशी टक्के कोरडा चारा टाकायचा. मग तुरीचा भूस असेल, हरभऱ्याचा भूस असेल किंवा सोयाबीनचा भूस असेल किंवा कडबा असेल, कडबा कुटी असेल, आणि राहिलेला वीस तीस टक्के जो चारा आहे का नाही तो मग हिरवा टाकला तरी त्या दोन्हीचं एक मिक्स होऊन त्या शेळीची पचन संस्था चांगली राहते, अजिबात त्याला संडास होत नाही. आता जी की मी करतोय बंधूंनो, सकाळून मी पूर्ण कडब्याचा भुसा, हरभऱ्याचा भुसा ऐंशी टक्के टाकतोय. तीन वाजेपर्यंत ह्यांना कुठलं दुसरं काहीच टाकत नाहीये. आणि तीन वाजता जे पुन्हा जे आपलं ते थोडा थोडा जे फुटलंय का नाही, थोडा घास असेल, काँग्रेस गवत असेल, मग जे काय माझ्या शेतामध्ये गवत उगवलंय, थोडंसं तुमचं सुबाबळ असेल, जे उगवलंय ना ते एक माझ्या हिशोबाने मी वीस टक्के टाकतोय. कुठल्याच शेळीला बंधूंनो संडास नाही किंवा हागवण नाही किंवा कुठलीच असणार माझं काही डोंगर त्या ठिकाणी भरलेलं नाहीये. ते काय सांगतोय, थोडी काळजी घ्या, जास्त वेगळं करायची गरज नाहीये आणि भांबावून जायचं किंवा गोंधळून जायची अजिबात गरज नाहीये. जर त्या शेळीला सकाळून तुम्ही जर सुका चारा टाकला आणि दुपारून थोडा एक त्याला हिरवा चारा जर टाकला ना, त्या शेळीची पचन संस्था नंबर एक होती बंधूंनो. एवढं करा, पावसाळ्यामध्ये हा आजार तुम्हाला भेडसावणार नाही. हा आजार काय बंधूंनो काही लय दुर्धर नाहीये, थोडा तुम्ही चारा कमी केला तर राहतंय, पण ते दोन तीन दिवस तीच पिल्लू असणारा गळाटून जाते, त्याची जी वाढ व्हायची असती का नाही त्याचं रक्तच बनत नाही तर वाढ कुठली होईल. त्यामुळे बंधूंनो थोडी काळजी घ्या. शंभर टक्के आणि शंभर टक्के सांगतो, ही अडचण तुमची दूर झाल्याशिवाय राहणार नाही. तर बंधूंनो ह्या ठिकाणी येथेच थांबतो, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये. पुढे परत सांगतो पावसाळ्यामध्ये अजून कुठला रोग होतोय. पुढल्या व्हिडिओची बंधूंनो वाट पाहत राहा. ह्याच ठिकाणी मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.